तर मला सावंत साहेबाला विचारायचंय की अख्ख्या राज्यातल्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यात शेण कुणी खाल्लं, त्या शेण खाणाऱ्या माणसाचं नाव सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावं. की आमच्यावर टक्केवारीचा आरोप ज्या सावंतांनी केला त्यांना एवढंच विचारायचंय की तुमच्यासारखा भ्रष्ट मार्गाने जर आम्ही पैसा कमावला असता तर आम्ही सुद्धा त्या भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीन मध्ये पालथं पडला असतो की शुद्ध होऊन निघू आणि त्यांच्याकडे जाऊ. आणि इमानदार आहेत म्हणून तर खोटा राहून कुणाच्या बापाला न घाबरता इथं उभारलोय, आणि तुम्ही बेईमान आहेत म्हणून तर शुद्ध व्हायला तिकडे पालथं पडलं. आम्ही ठीक आहे, परिस्थितीनं तुमच्यापेक्षा थोडं गरीब असो आम्ही, पण याचा अर्थ तर तुम्ही असा काढत असाल तर मला सावंत साहेबाला विचारायचंय की अख्ख्या राज्यातल्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यात शेण कुणी खाल्लं, त्या शेण खाणाऱ्या माणसाचं नाव सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावं. हे सुद्धा आव्हान माझं आजच्या सभेच्या माध्यमातून तानाजी सावंतांना आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.